नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याणातील पॅनल क्रमांक 8 मधून काँग्रेसचे डॉक्टर राजाभाऊ पातकर प्रबळ दावेदार. छत्रपती शाहू फुले आंबेडकर या महामानवांच्या आदर्श विचार मार्गाचा अवलंब करीत गेल्या 35 वर्षांचा राजकीय प्रवास, त्यात 80% समाजकारण व 20% राजकारण हे ध्येय मनाशी बाळगून डॉक्टर राजाभाऊ पातकर हे ओबीसी नेतृत्व कल्याणातील पॅनल क्रमांक 8 मधून काँग्रेसतर्फे प्रबळ दावेदार म्हणून नगरसेवक पदासाठी उभे राहिलेले आहे. डॉक्टर राजाभाऊ पातकर यांचा जन्म 4 जून 1970 सालचा. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असताना त्यांनी आपल्या शालेय जीवनात टिटवाळ्यातील महागणपती मंदिरासमोर हार, फुले तसेच दुर्वा विकण्याचा व्यवसाय करीत आपले शालेय शिक्षण पूर्ण केले. तर दहावीला असताना शिवसेनेचे ठाणे जिल्ह्याचे सर्वेसर्वा स्वर्गवासी आनंद दिघे यांच्या विचारांनी भारावून त्यांनी शिवसेनेत सदस्य म्हणून नोंदणी केली. ते सुमारे 14 वर्ष शिवसेनेत राहिले. त्यांचे स्वर्गवासी आनंद दिघे यांच्याशी घरगुती संबंध होते. त्यानंतर त्यांनी 12 वर्षे काँग्रेसमध्ये आपला राजकीय प्रवास घडविला. त्यांच्या काँग्रेसचे अखिल भारतीय काँग्रेसचे सेक्रेटरी तसेच मध्य प्रदेशचे प्रभारी व आमदार संजय दत्त यांच्याशी घनिष्ठ संबंध आहे. डॉक्टर राजाभाऊ पातकर यांनी गेल्या 35 वर्षाच्या राजकीय सामाजिक कार्यकाळात वैश्य समाज ठाणे पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष व विश्वस्त पद, पंढरपूर वैश्य समाज धर्मशाळा उपाध्यक्ष, स्वामी समर्थ शैक्षणिक संस्थापक अध्यक्ष, राजमित्र मंडळ संस्थापक, जीवन संवर्धन आश्रम, राजकन्या महिला सामाजिक संस्था, Newtech diagnostic centre, Shri Swami Samarth multispeciality hospital इत्यादी ठिकाणाचा कारभार पार पाडत आहे. तसेच त्यांना अमेरिकन युनिव्हर्सिटीकडून कोरोना काळात चांगली कामगिरी केल्याबद्दल डॉक्टरेट पदवी बहाल केली, तर ग्रेट आयकॉनिक पर्सनॅलिटी ऑफ इंडियाने सन्मानित केले. त्यांचे वैद्यकीय क्षेत्रात चांगले योगदान असून त्यांनी आपल्या न्यूटेक डायग्नोस्टिक सेंटरमध्ये 3 टेस्ला मशीन आणून कल्याण परिसरातील नागरिकांसाठी मोठी सोय उपलब्ध करून दिलेली आहे. ते आपल्या विविध संस्थेच्या माध्यमातून सर्वच समाजातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिरे, अल्प दरात वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देत असतात. पॅनल क्रमांक 8 हा 70% मुस्लिम व उरलेला 30% हा बौद्ध, वाणी व इतर समाजाच्या नागरिकांचा आहे. येथील परिसरात करते तबेला, कोकण बँक, अहिल्याबाई चौक, दूधनाका, बारदान गल्ली, सुभेदारवाडा, भोईवाडा, RSGK बाजार समिती, रोहिदासवाडा, कासारहाट, पारनाक, टिळक चौक, घोडखोत आळी, गोविंदवाडी, दुर्गाडी किल्ल्याचा जुना पूल ते पत्री पूल इत्यादी मोठा परिसराचा समाविष्ट आहे.
डॉक्टर राजाभाऊ पातकर यांनी हिंदू, मुस्लिम, बौद्ध, वाणी, आदिवासी इत्यादी सर्वच समाजासाठी वाखाणण्यात येण्याजोगी कामे केलेली आहे. मुस्लिम समाजासाठी दर्ग्याचा उरूस असेल किंवा आदिवासी समाजाचे हुतात्मा नागो महादेव कातकरी जयंती सुरू केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो वा बौद्ध विहारातील अन्य काही धार्मिक कामासाठी ते नेहमीच सढळ हाताने मदत करीत असतात. पंढरपूर वैश्य समाज धर्मशाळामध्ये भक्तासाठी चांगली व्यवस्था केली आहे. कोरोना काळात तब्बल 25,000 रुग्णांना त्यांनी मदत केलेली आहे. ते आजही त्यांच्या न्यूटेक डायग्नोस्टिक सेंटरच्या माध्यमातून sonography, pathology, CT scan, MRI इत्यादीमध्ये कमी खर्चात उपलब्ध करून दिलेले आहे. नुकत्याच मुस्लिम समाजाच्या ईदच्या उत्साहात प्रमुख म्हणून त्यांना सन्मान देण्यात आला होता. तर त्यांनी मुस्लिम बांधवांसाठी अनेक योजना देखील राबविल्या. अशा या कर्मयोद्ध्या ध्येयवेड्या उमेदवाराला मतदारही चांगलाच पाठिंबा देतील यात तीळ मात्र शंका नाही. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.